आता ह्या सीझनमध्ये लिंबू स्वस्त होणार, उन्हाळ्यात खूप महाग होतात. तर त्यासाठी लिंबूमध्ये साखर मीठ काहीही न घालता तो साठवून कसा ठेवायचा आणि वर्षभर कसा वापरायचा ते आपण पाहणार आहोत. मला थोडीशी ही हिरव्या रंगाची लिंबू मिळालेली आहेत, पण तुम्ही अशा ही पिवळी जी लिंबू आहेत अशा प्रकारे लिंबू घ्यायची, खूप रसरशीत असतात. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर इथे मी हे 12 लिंब घेतलेली आहेत आणि हे स्वच्छ धुवून त्यानंतर आता आपण ही पुसून घेणार आहोत. तर त्याला पाणी काहीच ठेवायचं नाही, त्यासाठी ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहेत. आणि आता ही संपूर्ण लिंब आपण पुसून घेतलेली आहेत. तर ही थोडी हिरव्या सालीची आहेत, पण पिवळ्या सालीची जरी असली तरीसुद्धा हे लिंबूचा रसा खूप चांगला निघावा, सगळा लिंबूचा रसा, त्यासाठी अशा प्रकारे हाताने असं फिरवून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान नरम होतात लिंबू आणि त्यानंतर त्यातला रस्सा संपूर्ण आपल्याला मिळतो. तर अशा प्रकारे सगळे लिंबू मी हे हाताने प्रेस करून घेतलेले आहेत. आपण आता कट करून घेऊया. सगळे लिंबू आता हे कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे रसा काढणार आहोत लिंबूचा. तर इथे मी हातानेच काढणार, तुम्ही ते लिंबूचा रसा काढायचं असते त्याच्यामध्ये काढलं तरी चालेल, पण त्याने जास्त लिंबूचा रसा सगळा निघत नाही. आणि ही फक्त मी लिंबूचा रसा सेव्ह कसा करायचा ते दाखवत आहे, त्यासाठी मी हातानेच सगळा हा लिंबूचा रसा आता काढून घेणार आहे. हा रसा काढतेवेळी एका बाऊलच्या वरती अशा प्रकारे ही गाळण ठेवायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये लिंबूचे बिया आणि जे लिंबूचे असे बारीक कण असतात ते सगळं त्याच्यामध्ये आपल्याला गाळून मिळेल. तर अशा प्रकारे संपूर्ण आपण रस्सा काढलेला आहे. आणि हे जे साली आहेत या सालीचा सुद्धा आपण खूप छान प्रकारे उपयोग करू शकतो. लिंबूच्या सालीपासून आपण लोणचं बनवू शकतो किंवा आपण जेव्हा इडली वगैरे बनवतो तेव्हा ते किंवा कुकरमध्ये डबे ठेवून जेव्हा वाफवून घेतो काही, तेव्हा त्या कुकरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये मी नेहमी तुम्हाला दाखवते, तर ते साली टाकायच्या, म्हणजे पाण्याला क्षार असतात त्याने त्याचे डाग वगैरे पडत नाहीत, ते काळं पडत नाही. त्याचप्रमाणे तांब्या पितळीची भांडी साफ करण्यासाठी आणि मी कोलिमचं लोणचं दाखवलेलं आहे, त्या कोलिमच्या लोणच्यामध्ये लिंबूच्या सालीचा वापर करतात, तर लिंबूच्या साली अप्रतिम लागतात. तर त्यासाठी लिंबूच्या साली बारीक कापून त्या सुकवून फ्रीझरमध्ये ठेवा आणि जेव्हा कोलिम बनवणार तेव्हा तुम्ही वापरा. त्यासाठी लिंबू वापरल्यावर लिंबूच्या साली फेकू नका आणि अशा झिपलॉक बॅगमध्ये ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये वरती फ्रीझरमध्ये ठेवू शकता. कोलिम करायचं असल्यास लगेच तुम्ही कापून ते सुकवून फ्रीजमध्ये खाली ठेवू शकता. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असते, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडगार असं सरबत प्यावंसं वाटते. तर त्यासाठी आता हिवाळ्यामध्ये हे जेव्हा हिवाळ्यानंतर हिवाळा जाता जाता ही लिंबू स्वस्त होत जातात, तर पिवळी धमक अशी ही लिंबू आणायची आणि असा रस्सा काढून अशी ह्याप्रमाणे बर्फाचा ट्रे आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात कशी लिंबू लागते ते घालायचं आहे आणि त्यानंतर हे डीप फ्रीजमध्ये आपण ठेवणार आहोत.
म्हणजे वर्षभर हे आपल्याला आईस क्यूब वापरता येतात. मग तुम्ही एखादं मटन चिकन बनविण्यासाठी त्यामध्ये वापरणार असाल किंवा पोह्यामध्ये घालण्यासाठी लिंबू पाहिजे असेल तर एक क्यूब काढायचा आणि आपण तो वापरू शकतो. आणि विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे एक क्यूब घेतला की आपलं सरबत रेडी. तर ही लिंबाची सालं मी आता डीप फ्रीजमध्ये ठेवणार आहे ते. आणि ही जी अगोदर ठेवलेली ही पहा, तर हे सांगितल्याप्रमाणे आपण वापर करू शकतो. माझ्याकडे क्यूब बनवलेले आहेत लिंबूचे, त्याचा आपण झटपट सरबत कसा बनवायचा. तर एक चमचा साखर घातलेली आहे, थोडंसं सैंधव मीठ घातलेलं आहे आणि एक क्यूब टाकलेला आहे आणि असं मिक्स करायचं आणि आपलं सरबत रेडी. त्यावरून थोडीशी अशी एक काळी मिरी पावडर टाकायची आणि अतिशय चविष्ट असं हे लिंबू सरबत आपल्याला लगेच मिळते. हा ट्रे मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं फ्रीझरमध्ये आणि आता आपलं हे लिंबू रसाचे क्यूब मस्त तयार झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आणि त्यानंतर हे झिपलॉक बॅगमध्ये घालून तुम्ही वर्षभर हे वापरू शकता. मग तर जेव्हा तुम्हाला लिंबू स्वस्त मिळतील तेव्हा तुम्ही अशा प्रकारे क्यूब बनवून ठेवा आणि पैशाचीसुद्धा बचत करा, वेळेचीसुद्धा बचत करा. माघी गणेश उत्सव येत आहे, तर त्यासाठी गणरायाला प्रिय असणारं असं नैवेद्य आपल्याला लता मॅडम दाखवणार आहेत. तर ह्या नैवेद्याचं खास असं वैशिष्ट्य आहे ते आपल्याला लता मॅडम दाखवणार आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होऊ नये त्यासाठी Vasai Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे कोणतेच व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि आता थंडी सरत असता असता आपल्याला स्वस्त लिंबू मिळत जातील, तर नक्की तुम्ही ती लिंबू खरेदी करा आणि पैशाची बचत करा आणि वर्षभर स्वस्तात लिंबू खा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.